नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 79 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी 1552 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 1000 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7575 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा माडेल या ठिकाणी 1200 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 174 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी 10,000 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 7785 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जाते मध्यम.